आला रे आला गोविंदा आला, थरावर थर सहा थर लावत मालेगाव श्रीराम स्वराज्य गोविंदा पथकाने फोडली देवड्याची दहीहंडी. न्यू एकता मंडळ व केदारनाना आहेर मित्र मंडळातर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मालेगाव येथील श्रीराम स्वराज्य ग्रुप यांनी सहा थर लावत दहीहंडी फोडण्याचा मान मिळविला. देवळा येथील दुर्गामाता मंदिर परिसरात उत्सवाची सुरुवात श्रीकृष्ण आरती व छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांची वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. बाळगोपाळांनी राधाकृष्ण व सुदाम वेशभूषा साकारली होती. यामध्ये विजेत्या बालगोपालांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर रात्री 11 वाजता सटाणा, मालेगाव, चांदवड अशी एकूण 10 पथक दहीहंडी कार्यक्रमात सहभागी झाले. त्यामध्ये मालेगाव येथील श्रीराम स्वराज्य ग्रुप यांनी सहा थर लावत दहीहंडी फोडण्याचा मान मिळविला. विजेत्याच्या संघाला नाफेड संचालक व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष केदारनाना आहेर, अध्यक्ष योगेश उर्फ नानू आहेर यांच्या हस्ते 31,000 रुपये, तर नगराध्यक्षा भाग्यश्री पवार, उपनगराध्यक्ष मनोज आहेर, उमराणे बाजार समितीचे माजी सभापती विलास देवरे यांनी प्रत्येकी 11,000 रुपयांचे बक्षीस ठेवले होते. उर्वरित 9 सहभागी संघांना देखील प्रत्येकी 5,500 रुपयाचा धनादेश देण्यात आला. त्याचबरोबर खानदेशी कलावंतांचा सांस्कृतिक कार्यक्रमही संपन्न झाला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहेर, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, नगरसेवक जितेंद्र आहेर, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका धनश्री आहेर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान आहेर व ललित खैरनार यांनी केले. वैभव आहेर यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमात शहरासह तालुक्यातील नागरिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
होतोच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन, आहेच आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. आहे दरारा, दरारा, केदारनानांचा दरारा. नवरत्नाना हार, माय तुला गयामा, नवरत्नाना हार, माय तुला गयामा. ना पुन्हा नानाशी, रामू भक्त, केदारनानाशी, बाबा. नानू दादाले, नाचाले लैयाना, केदारनानाले, नाचाले लैयाना.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.